या विश्वामध्ये कोणता अडथळा नाही हो, त्याला कुठेही जाऊ शकतो. बुद्धांनी हेच केल्यानंतर बुद्धाला काय झाले? दशबल प्राप्त झाले. दशबल म्हणजे कोणते? कोणत्या ठिकाणी जाणं, एकाचे अनेक होणं, आकाशातून चालणं, सगळ्या विश्वाचा शोध घेणं, दुसऱ्याच्या चित्ताचं काय होणार काय नाही त्याचे कर्म जाणणं, परचित्त ज्ञान म्हणतात. पूर्वी मी कोण होतो, कसा होतो, पुढे कसा आहे, स्वतःच कळतं आणि दुसऱ्याचं सुद्धा त्यांना सगळं कळायला लागतं. म्हणजे हे दशबल हे फक्त आणि फक्त बुद्धाकडेच असतात, याच्याशिवाय दुसऱ्याकडे नसतात. अरहंत असतात त्यांच्याकडे छळा अभिया असतात, पाच असतात आणि त्यांनी जसं डेव्हलप करावं तशा तशा प्रकारच्या त्याच्या अभिज्ञा वाढत असतात. म्हणून याला विश्वाचं सगळं ज्ञान घेतल्यानंतर असंच मग सांगितलं, मला हे विश्वाचं पूर्ण ज्ञान झालंय, प्रज्ञेमधून झालं, तशी माझ्या भावनेनुसार मला ते जाणायला लागलं, मी ते जाणून घेतलं आणि त्याचा उपयोग असा झाला की मला सगळं विश्व कळायला लागलं असतं. एका जागे बसून मी कुठेही विश्वामध्ये जातो, कुण्या ठिकाणी जातो, मला सगळंच कळतं. यालाच काय म्हटलं पुढे, आलोक उदपादी. मला हे ज्ञान मिळालं म्हणजे आलोक आहे, जिकडं तिकडं अं प्रकाशमानच आहे, मला कोणत्याच प्रकारचा अडथळा नाही आणि मला कोणताही अंधकार नाही किंवा अडथळा नाही आणि अज्ञान नाही, सगळं सगळं क्लिअर आहे. ह्या शब्दाचा मला या ठिकाणी काय झालं, आलोक म्हणजे प्रकाश निर्माण झालेला आहे. त्या प्रकाशामध्ये मी सगळंच पाहू शकतो. आता हे काय पाहू शकतो? आता जर विचार केला आपण, हे विश्व कसं आहे हो, बरेच लोक काही सांगतील काय असेल, परंतु आपण याच्यामध्ये बरेच अं सुत्त चॅन्टिंग मध्ये म्हणतो, साधारणतः साधारणतः म्हणण्यापेक्षा महासमय सुत्तामध्ये कपिल वस्तूला सगळे दस सहस लोक धातू म्हणतात. धातू या शब्दाचा अर्थ जेवढे काही पुग्गल म्हणजे चेतना आहेत त्या दृश्य आहेत, ह्या दृश्य कोणकोणत्या आहेत? फक्त तिरछान योनी मधल्या आहेत आणि मानव योनी मधल्या आहेत. बाकी एकतीस पैकी दोन सोडल्या तर एकोणतीस ह्या सगळ्या सगळ्या ह्या अदृश्य आहेत चेतना, आणि त्या जाणवायलासाठी हे रिधिबल पाहिजे असतात, हे अभिया पाहिलं पाहिजे असतात, ते रिधिबल प्राप्त पाहिजे असतात. त्याला अरंताला आणि बुद्धाला ते कळतात. तर सर्वसामान्यांनी जर धारण केले तशा प्रकारचे चार ध्यान तर त्याला इथे थोडंफार समजायला लागत असतं. अशा प्रकारे ही जी विद्या आहे ती विद्या झाल्यानंतर म्हणूनच बुद्ध काय म्हणतात, जसं सहस लोक धातू ह्या सगळ्यांना मी म्हटलं, म्हणजे या विश्वाचा शोध घ्यायचं म्हणजे काय करायचं, हे आका चार अमर्याद बाबी येतात. चार अमर अमर्याद अमर्याद बाबी कोणकोणत्या येतात? चार बाबी म्हणजे ह्या अशा की हे विश्व चार बाबीमध्ये ते कोणीच मोजू शकत नाही, कुठं आहे कसं जाणू शकत नाही, काही नाही. मात्र बुद्धांनी त्याचं सांगितलंय कसं की अमर्याद बाबी म्हणजे बुद्ध सुद्धा त्याच्यापर्यंत पोहोचू शकले नाहीत, ते मोजू शकले नाहीत. म्हणजे कसं, आकाशाची लांबी रुंदी खोली हे किती आकाश अनंत आहे, अनंत आकाशाचं ज्ञान हे कोणीच घेऊ शकत नाही. म्हणजे हे अमर्याद अशा आहे. या चार बाबी अमर्याद म्हणजे आकाश आहे. ह्या आकाशामध्ये जेवढे काही ग्रह, तारे, सूर्य मालिका आहेत त्या सुद्धा कोणीच मोजू शकत नाही, अमर्याद आहेत. आणि ह्या अमर्याद असलेल्या ग्रह ताऱ्यावर या ठिकाणी काय आहे, त्या ठिकाणी फक्त दहा हजार ग्रह असे आहेत की त्याच्यावर लोक राहत असतात, तर लोक वाढत असतात. त्यालाच आपण म्हणतो लोक म्हणजे कसे आहेत, ते चेतन असतात, पुद्गल असतात, कॉन्शियसनेस असतात, त्यालाच आपण लोक म्हणत असतो. हे लोक म्हणजे किती असतात, इनफायनाईट असतात. आणि कोण्या ठिकाणी असतात, दहा हजार ग्रहावरच आहेत फक्त ते दहा हजार ग्रह आहेत. आणि त्या दहा हजार ग्रहावर पृथ्वीवर जसे एकतीस लोकांची मालिका आहे तशाच प्रकारच्या एकतीस मालिका, एकतीस लोकांच्या मालिका या दहा हजार ग्रहावर आहेत. आणि त्याच्यावर अं कुठून अपाय लोकापासून कामलोक, अपाय लोक, कामलोक, ब्रह्मलोक आणि अरुब्रह्मलोक हे सगळे लोक त्या ठिकाणी असतात. आणि त्या लोकातले मध्ये ज्या शुद्ध चित्ताच्या चेतना असतात त्या बुद्धाकडे येऊन भेटत असतात, बुद्धाला बोलत असतात आणि जात असतात. आणि त्यांचे जे काही प्रश्न असतात अनंताचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. अशा प्रकारचे जसं सहस लोक धातू म्हणजेच आपण महासमय सुद्धा जेव्हा अभ्यास करतो, वाचतो, त्याच्यामध्ये दहा हजार लोक हे बुद्धाच्या भेटीसाठी येतात. आणि हे आलोक उदपादी याच्यामधून सगळ्या विश्वामध्ये प्रत्येक ठिकाणी कुठेही जाऊन कोणत्याही ठिकाणचं ज्ञान संपादन करण्याची पॉवर ही बुद्धाकडे होती. आणि ती धम्मचक्र प्रवर्तन करत असताना बुद्धांनी हे मला ज्ञान कसं मिळालं आणि ते काय काय ज्ञान आहे हे इथं समजावून सांगितलंय. आणि ते समजून सांगण्यासाठी फक्त प्रत्येक एका शब्दाची व्याप्ती आणि त्याच्याशी रिलेटेड असलेले माइंड फॅक्टर्स म्हणजे मनाचे जे भाग असतात वेगवेगळे काम करणारे, त्याच्यामधून हे सगळं करत असतात. अशा प्रकारचं हे पाच जे शब्द आहेत धम्मचक्र प्रवर्तनामधले, हे पाच शब्द धम्म समजून घेण्यासाठी, प्रत्येक ठिकाणी जाणण्यासाठी हे फार महत्वाचे आहेत. म्हणून हा विषय इथे आज मी निवडलाय. विषय थोडक्यात आहे, छोटा आहे, त्याच्यामुळं समजून घेण्यास तेवढा सोपा नाहीये. मात्र ध्यान साधना केल्यानंतर, त्याचा बराचसा अभ्यास केल्यानंतर त्याचा आपला जाणीव व्हायला लागतो. हे फक्त शब्दाचा अर्थ काढून समजणं आणि इकडे ध्यान साधना करणं, प्रत्यक्ष अनुभवातून घेणं, त्यावेळेस या शब्दाचा अर्थ रिअलाइज होत असतो, सत्यता पटत असते. हे समजून घेणं तितकंसं सोपं नाही, थोडं कठीण आहे, मात्र केल्यानंतर हे काही तेवढं कठीण नाहीये. म्हणून ह्या जे इनव्हिजिबल प्रोटेक्शन म्हणतो आपण, आपलं आटानाटी सुत्त वाचल्यानंतर हे इनव्हिजिबल प्रोटेक्शन आपल्याला कसं होत असतं हे सुद्धा याच्यामधूनच होतं. विश्वामधल्या शक्ती दोन्ही शक्ती फक्त त्रास देणाऱ्या थोड्या आहेत, मात्र मदत करणाऱ्या पाहत आहेत. एक गाथा आहे, ते मला याच्या सांगता येत नाही, गाथा पाठ नाही, मात्र त्याचा अर्थ सांगतो की ह्या विश्वामध्ये नेहमीसाठी त्रास देणाऱ्या बाबी कशा येतात. या ठिकाणी ग्रह तारे असतात, म्हणजे नक्षत्र येतं. नक्षत्राची युती बदलली, त्याचा अँगल कोन बदलला, त्याचे रेडिएशन बाहेर पडले की माणसाला आपोआपच त्रास होतो आणि अपायकारक असणारे हे वातावरण तयार होत असतं, ज्याच्यामध्ये काही जंतू अपाय करणारे ते वाढत असतात. थंडी, ताप, सर्दी, पडसा अशा प्रकारचं वाढत असतं, बधिरता वाढत असते, हे ग्रहाच्यामुळेच वाढत असते. आणि त्याबरोबरच यक्ष असतात, सरपटणारे प्राणी असतात, हे काम करून माणसाला त्रास देत असतात. याच्यावर विजय मिळण्यासाठी बाकी अदृश्य पावर जे असतात त्या पावर, जसं चातुर महाराज एक लोक आहे, त्याच्यानंतर तावतिम्स म्हणजे इंद्राचा दरबार आहे, इंद्र आहेत, अशा प्रकारचे लोक आपलं संरक्षण करण्यासाठी सतत आपल्या पाठीशी असतात. हे काही हे काल्पनिक नाहीये, मात्र आटानाटी सुत्ताचा जेव्हा तुम्ही अभ्यास करता तर त्या ठिकाणी इनव्हिजिबल प्रोटेक्शन हे तुम्हाला कसं दिलं जातं ते मिळत असतं, आपला त्याच्यामधून समजून येतं. हे प्रोटेक्शन मिळवण्यासाठी तुम्हाला त्याची सूक्ष्मतेने जाणीव करून घेतली पाहिजे, तुम्हाला ध्यान साधनेमध्ये गेलं पाहिजे, प्रत्यक्ष त्याचा अनुभव येत गेला की मग ह्याचं रिअलायझेशन होतं, सत्य पटतं. मग आपण ह्यालाच म्हणतो की येणाऱ्या सगळ्या दुःखावर मी आता मात करतो, कारण तुम्हाला सत्यता त्याच्यातली जाणायला लागत असते आणि ते जाणल्यानंतर तुम्हाला बाकी दुसरं काही शिल्लकच राहत नाहीये. आपण ही धडपड करतो ते सत्य जाणण्यासाठीच केली असते. अशा प्रकारचं आजच्या व्याख्यानाचा विषय आहे. ते बरंचसं एक एक धागा धरून आपला वाढवता येतो, परंतु करण्यामध्ये आजचा दिवस पहिला आहे म्हणून जास्त वेळ आपण प्रश्न उत्तराला देऊया. ह्या याच्यावर ज्याचे कोणाचे प्रश्न असतील, ह्याला धरून दुसऱ्या संदर्भाने काही प्रश्न असतील जरूर आपण त्याची चर्चा करूया, प्रश्न घेऊया. आता आपण याच्यामध्ये पाच शब्दाचा अर्थ मी तुम्हाला समजून सांगितला, ते कुठं समजला नसेल ते कृपया प्रश्न उत्तरांना आपण समजून घेऊया प्लीज. मॅडम.
हा सर.